ह्या छोट्याशा जीवनात खूप मोठा धडा मिळाला आहे. नातं सर्वांसोबत ठेवा, पण अपेक्षा कुणाकडून नका ठेवू. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळ व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखांवर मीठ चोळतात. रंग काय लावायचा, तो तर उद्या निघून जाईल. लावायचा तर एकमेकांना जीव लावा, तो आयुष्यभर राहील. चांगले मन व चांगला स्वभाव हे दोन्हीही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकतात. नाती तयार होतात हेच खूप आहे. सर्व आनंदी आहेत हेच खूप आहे. दरवेळी प्रत्येकाची सोबत होईन असं नाही, एकमेकांची आठवण काढत आहोत हेच खूप आहे. आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे, कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. कधीच आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येकजण मतलबी झालाय. कधीही कुणाच्या भावनांबरोबर खेळू नका, कारण तुम्ही हा खेळ सहज जिंकाल, पण समोरच्या व्यक्तीला तुम्ही या खेळात आयुष्यभरासाठी हरवून बसाल. मन मोकळा स्वभाव आहे आपला, कोणाच्या अध्यात नाही आणि कोणाच्या मध्यातही नाही. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो ना बदलो पण वेळ नक्की बदलते. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत.
भूक आहे तेवढं खाणं प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणं ही विकृती आणि वेळप्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्यांची भूक भागवणे ही संस्कृती. पावसाला माहीत नसतं मातीतून काय उगवणार, तो मनसोक्त कोसळून जातो. आयुष्य असंच जगावं, काय भेटणार हे न पाहता मनसोक्त जगून परतावं. जो तुमच्या आनंदासाठी हार मानतो त्याच्याशी तुम्ही कधीच जिंकू शकत नाही. स्पर्धा करून खेचाखेची करण्यापेक्षा खांद्याला खांदा मिळून पुढे जाण्याने प्रगती आहे. तुमचे कितीही वय असेल किंवा अनेक संधी हातातून गेलेल्या असतील तरी तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकतात. खऱ्या विद्यार्थ्याला कधीच सुट्टी नसते. सुट्टी ही त्याच्यासाठी काहीतरी नवीन शिकण्याची संधी असते. आनंदापेक्षाही मोठा असा एक आनंद त्यालाच मिळतो जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करतो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.